माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर, त्रिवेणी सुगरण जागरमध्ये आज मी तुम्हाला कढीपत्त्याची चटणी दाखवते. कढीपत्ता घेणे, छान धुवून घ्या, स्वच्छ पुसा. नंतर मिक्सरमधनं कढीपत्त्याची दोन तीन वेळा मिक्सर फिरवून पेस्ट करून घ्या. नंतर एका ताटलीत कढीपत्त्याची पेस्ट काढून घ्या. नंतर एका ताटलीत खालीलप्रमाणे साहित्य: थोडा खोबऱ्याचा किस, हिंग, धने जिरे पूड, जिऱ्याची पूड, बडीशोपची पूड, थोडीशी चिमटीभर साखर आणि चवीपुरतं मीठ, तसेच थोडे शेंगदाण्याचे कूट घेणे. नंतर कढईत तेल गरम करत ठेवा. फक्त चमच्याभर तेल फोडणीसाठी घेणे. तेल गरम झाल्यावरती गॅस बंद करणे. त्या तेलात आपण सर्व घेतलेले साहित्य टाकणे. साहित्य टाकल्यानंतर कढीपत्त्याची केलेली पेस्ट टाकणे. परत गॅस चालू करा. त्यात थोडे तिळीचे दाणे टाकणे. ते थोडे परतवून घ्या. थोडे लालसर झाल्यावर त्यात सर्व मिक्स करणे. ज्यावेळेस आपण कढीपत्त्याची पेस्ट करतो त्यावेळेस चवीनुसार एक किंवा दोन मिरची त्यात टाकणे. नंतर छान ढवळत राहणे. मिक्स झाल्यानंतर कुरकुरीत होईपर्यंत परतवा व कुरकुरीत झाल्यावरती गॅस बंद करणे. आपली कढीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा ब्रेडला बटर लावून त्यासोबत पण खाऊ शकता. पौष्टिक चटणी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा.